नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे चौदा एप्रिल दोन हजार चोवीस, वार आहे रविवार आणि आता आपण सांगोल्याच्या गाय बाजारामध्ये आलेलो आहोत आणि येथील गायींचा संपूर्ण बाजार आपण पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये पार्ट्या गायी तसेच वेला झालेल्या, ताज्या वेलेल्या अशा सर्व प्रकारच्या गायी आपण पाहणार आहोत. तर चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या महाराष्ट्रातील जेवढे प्रमुख बाजार आहेत त्यांचे बाजारभाव घर बसल्या पाहता येतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तीन आठवडा.
पाहू शकताय पंधरा तीन आठवडे ह्या गाईला बाकी आहेत. तर किती वेळा खाली होणार ही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती पिले मागच्या वेताला?
वीस लिटर एका टायमिंगला दहा.
वीस लिटर एका टायमिंगला दहा. काय किंमत सांगताय?
सांगते नव्वद हजार.
नव्वद हजार. किती पर्यंत सोडायची फायनल?
फायनल सोडू पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर ला. पासष्ट ला होईल का? नाही. नंबर सांगा आपला.
नंबर शहाण्णव झिरो चव्वेचाळीस
शहाण्णव झिरो चव्वेचाळीस
शहात्तर चारशे सव्वीस.
शहात्तर चारशे सव्वीस. गाव कोणतं?
गाव म्हसवड पळशी.
म्हसवड पैसे. तालुका कोणता येतो?
मान.
मान, जिल्हा सातारा.
सातारा.
पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. तर मित्रांनो, ज्यांना आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुमचं नाव, गाव आणि त्या गायचा किंवा म्हशीचा व्हिडिओ टाका. फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. तर पाहू शकता मित्रांनो, ही शिंगटी गाय आहे, परंतु जातीला किंवा ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. तर हिची किंमत वेळ सगळं जाणून घेऊ. किती वेळा खाली होणार आहे मामा?
हा,
किती वेळा? पहिल्यांदा का दुसऱ्यांदा?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा. दाताला कशी आहे?
साहेब ते.
सहा दाते का?
हा, एक दहा.
काय किंमत सांगताय? एक लाख दहा. किती पर्यंत सोडायची फायनल?
हा,
फायनल किती पर्यंत सोडायची?
फायनल मागाय पंच्याहत्तरला मग दिले.
पंच्याहत्तर ला. बरं, ऐंशी ला
ऐंशीला ऐंशीला नव्वदला मागितली, दिली नाही.
दिली नाही काय? बर, चालतंय. नंबर सांगा बरं आपला.
नाही मला सांगता येत.
तर पाहू शकताय सामान्य शेतकरी आहेत, तर यांच्याकडे मोबाईल नाही, मुलाचा वगैरे नाही कोणाचा.
नंबर आहे की माझ्यापाशी मोबाईल.
तर गाव संगम, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नाही त्यामुळे आपण कॉन्टॅक्ट करू शकत नाही, परंतु आसपासच्या जर गावातले कोण असतील तर तुम्ही जाऊ शकता तिथे. पहिला रो सहा दात कालवण, अंदाजे दूध अठरा ते वीस लिटर पहिल्या रोला पिळेल. तर पाहू शकता आता ही वेळेला झालेली ठेप्याला वगैरे चांगले. तर हिची आपण माहिती जाणून घेणार आहोत. किती वेळा खाली होणार आहे ही?
तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा
तिसऱ्यांदा. काय किती पिले मागच्या वेताला?
पंचवीस सव्वीस.
पंचवीस लिटर. काय तेवढं दुधाची बोली आहे का नाही?
हो, हाय हाय.
नाही आहे का? बर, काय किंमत सांगताय?
त्याची एक पाच.
एक पाच. द्यायची कितीपर्यंत?
नव्वदला द्यायची फायनल.
नव्वदला द्यायची काय? कमी नाही का होणार त्याच्यात? बर, नंबर सांगा आपला.
शहाण्णव झिरो चार एकोणतीस तीस पंचेचाळीस.
शहाण्णव झिरो चार एकोणतीस तीस पंचेचाळीस. शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी आहे.
शेतकरी. गाव कोणतं?
म्हसवड पळशी.
म्हसवड पैशी, तालुका माण, जिल्हा सातारा. नाव काय आपलं?
सचिन साबळे.
सचिन साबळे. तर ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही यांना कॉल करू शकताय. गाय पाहू शकताय, मागच्या वेताला पंचवीस सव्वीस लिटर दूध पिले म्हणतायत. ठीक आहे, तर पाहू शकताय. पहिल्या पहिला रॉय दुसरं पहिल्या येताला आहे का?
पहिले आता नाही.
काय किंमत सांगताय? पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार.
कितीपर्यंत सोडायचं फायनल?
काय तर कमी जास्त होईल की.
कमी जास्त होईल. नंबर सांगा बरं आपला.
सत्त्याण्णव सहासष्ट सत्तावीस तेवीस छप्पन
सत्त्याण्णव सहासष्ट सत्तावीस तेवीस छप्पन. गाव कोणतं?
वेळापूर.
वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पहिला रोज चार दात ना? दोन दात. पहिला रोज दोन दात कालवड, पंच्याहत्तर किंमत सांगतायत, कमी जास्त होईल. नाव आहे का आपलं?
दिलीप जलेंद्र भाकरे.
व्यापारी का? दिलीप जलेंद्र भाकरे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. पहिला रू दोन दात कालवड. तर पाहू शकता मित्रांनो, ही गिरमधली गाय आहे.
आहे पाठवू नाही.
किती दिवस राहिलेत?
पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस. किती पिलंय मागच्या वेताला?
या अकरा लिटर पिळ्या.
अकरा लिटर पिल्याला. किंमत काय सांगताय?
बासष्ट हजार.
बासष्ट हजार रुपये. किती पर्यंत सोडायची फायनल? फायनल किती पर्यंत?
बोला की तुम्ही.
चाळीस ला. नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव अठरा पन्नास
पंच्याण्णव अठरा पन्नास
एक्क्याऐंशी पन्नास.
एक्क्याऐंशी पन्नास. घरगुती आहे का म्हणजे व्यापार आहे तुमचा?
घरगुती.
घरगुती. गाव कोणतं आपलं?
कवटे पिळा कवटे मंका.
कवठे पे कवठे महांकाळ, तालुका
तालुका
का तालुका तो आहे, जिल्हा सांगली. ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दूध किती पिले? दूध
दूध अकरा लिटर पिळले.
अकरा लिटर. तर पाहू शकता मित्रांनो, हे पण गाय.
त्याच्या खाली काय म्हणणार?
हो, किती वेळ येत आहे मामा?
हे दुसरा आहे.
दुसरा. किती पिलंय पहिल्या वेताला?
पहिले पहिले नऊ दहा.
नऊ दहा नऊ दहा. दाताला कसं आहे आता चालू? किंमत काय सांगताय?
लाख रुपये.
लाख रुपये. किती पण सोडायचं?
बोला ये.
हा, काय साडाची बोली ना.
बोला तर कसं कळणार?
नंबर सांगा आपला.
माझ्या बाबा नाही पुतण्या आता गेला लागले.
तर पुतण्याकडे आहे नंबर तुमचा?
हा हाय, पण ते यायला यायला लागले.
तर पुतण्याकडे नंबर आहे, परंतु हे बाहेर गेलेला आहे. गाव कोणतं आहे तुमचं? कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तर पाहू शकताय, ज्यांना चांगली गाय पाहिजे असेल किंवा म्हणजे टॉप क्वालिटी, क्वालिटीला चांगली आहे परंतु गाय थोडी लहान आहे, तर किंमत बी सगळं जाणून घेऊ. हीच. दाताला कसे आहे बाया? कडदात काय? ब किती लिटर पिल्या मागच्या वेताला?
तीस लिटर.
तीस लिटर.
तीस लिटर.
काय किंमत सांगता?
हे एक पस्तीस आहे.
एक पस्तीस. किती पर्यंत सोडायचे?
लाख काय असतो?
लाखाच्या आसपास. काय नंबर सांगा आपला.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी एकोणतीस सेहेचाळीस अठ्ठ्याण्णव.
बर ठीक आहे. गाव कोणतं आपलं? सांगोल्याचा. बरं चालतंय, ठीक आहे.
तर पाहू शकता ही पार्टी गाय आहे. तर मामा दूध किती आहे हो हिला?
दूध आहे पाच सहा पाच
पाच सहा पाच सहा लिटर दूध. तर किंमत काय सांगता ह्याची?
बेचाळीस
बेचाळीस. किती पर्यंत सोडायची?
छत्तीस पर्यंत.
छत्तीस पर्यंत. नंबर सांगा बरं आपला, नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव सत्तावीस झिरो आठ अठ्ठ्याण्णव त्रेचाळीस.
पंच्याण्णव सत्तावीस झिरो आठ अठ्ठ्याण्णव त्रेचाळीस. गाव कोणतं आपलं?
हे संगी
तिसंगी. तालुका कोणता आहे ते?
पंढरपूर.
पंढरपूर, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं? नाव आपलं बाळू
बाळू सोपान रुपनर.
बाळू सोपान रुपनवर. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दाताला कसे? दाताला चार दात आहे. तर पार्टी गाय फायनल छत्तीस म्हणतात, परंतु समोर समोर आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होऊन जाते. तर पाहू शकताय पार्टी गाय. किती रुपयाला व्यवहार झाला?
पंचवीस हजार हजार.
पंचवीस हजार रुपयाला ह्याचा व्यवहार झाला. पाहू शकताय काळे भांडे सड वगैरे चेक करतात. तर तुम्ही सुद्धा व्यवहार झाल्यानंतर सड वगैरे अशी चेक करून घेत जावा, जेणेकरून सडा जो काय स दोर म्हणतात का ना, तर तो नाही याची खात्री करून घ्यावी, किंवा सडाचा पाना वगैरे कसा आहे ते पण पाहायचं व्यवहार झाल्यानंतर. गाव कुठलं आहे म्हणला तुमचं?
टेंभुर्णी.
टेंभू. बर बर चालतंय, ठीक आहे. तर पंचवीस हजार रुपयाला ह्याचा व्यवहार झालेला. तर पाहू शकताय गाभण चेकची ही गाय आहे. तर ज्यांच्या कमेंट येत असतात गाभण चेकसाठी, तर त्यांच्यासाठी गाय क्वालिटीला जरा कमी आहे, शिंगडे, परंतु गाभण चेक आहे. तर किंमत दर वगैरे पाहू. वेत किती आहे? तिसरं वेत आहे का? किती महिन्याची गाभण चेक? पाच महिन्याची का? आणि दूध किती भरतंय? पाच पाच लिटर. किंमत काय सांगताय?
पंचावन्न हजार सांग.
पंचावन्न. किती पण सोडायची फायनल? फायनल किती?
काय करू कमी जास्त बसलं.
व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला.
नंबर सांगतो, बंधुरा सांगतो.
एक्क्याण्णव सेहेचाळीस चाळीस पासष्ट पंचावन्न.
सेहेचाळीस चाळीस पासष्ट पंचावन्न.
नाव काय आपलं?
विशाल शिवाय दोलतडे.
विशाल शिवाजी दोतोडे. गाव कोपरा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
उपळाय खुर्द.
तर आता ही गाय आपण पाहणार आहोत. पार्टे. दूध किती भरतंय मामा हिला?
अकरा
अकरा लिटर. वेत किती हिचं? काय किंमत सांगताय?
त्रेचाळीस
बर, द्यायचं घ्यायचं किती पर्यंत फायनल?
चाळीस फायनल.
नंबर सांगा आपला, नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकतीस चाळीस सत्तावीस.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकतीस चाळीस सत्तावीस. गाव कोणतं? गाव गाव मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
मिरज.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
ठीक आहे.
पाच कुठले तीन दिवस झाले.
तर पाहू शकताय, चार पाच दिवस झालं वेलेली गाय आहे.
बरोबर म्हणलं तीन दिवस झाले.
तर कसलं बगर दूध किती भरत?
दूध दोन टाइम वीस लिटर.
दोन टायमिंग वीस लिटर. किंमत काय सांगता?
नव्वद.
नव्वद. द्यायचे घ्यायचे किती पर्यंत?
होईल काय ते कमी जास्त.
कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला.
सांगा नंबर. त्र्याहत्तर पन्नास
त्र्याहत्तर पन्नास
त्र्याहत्तर पन्नास.
त्र्याहत्तर पन्नास
सांगा बोल, माझ्या ध्यानात नाही नवीन. बरं, घ्या नंबर. हा, एक्क्याण्णव तीस चौसष्ट सोळा चव्वेचाळीस.
हा
तीस चौसष्ट सोळा चव्वेचाळीस.
एक्क्याण्णव तीस चौसष्ट सोळा चव्वेचाळीस.
चव्वेचाळीस.
गाव कोणतं आहे आपलं?
दीडशे.
येडशी. व्यापारी ना? नाव सांगा बरं आपलं.
तुषार चौले.
तुषार चौरे. ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. कालवड आहे का खोंड आहे? खोंड आहे. बरं बरं चाल. तर मित्रांनो, सर्वांना अजून एक विनंती आहे की गाय खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर बघून देखूनच व्यवहार करावा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर पाहू शकता आता ही पार्टी गाय आहे. तर दूध किती भरतंय मामा हिला चालू? दूध किती भरतंय?
तेरा चौदा ती.
तेरा चौदा लिटर चालू आता.
गाभण तुला बारा अकरा बारा.
ग- अकरा बारा चालू आहे दूध. आणि किती महिन्याची गाभण?
पाचवा चालू.
पाचवा चालू आहे का? किंमत काय सांगताय?
मी पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. द्यायचे किती पर्यंत?
हे जे आलं पाच सत्तर पासष्ट.
नंबर सांगा आपला.
नंबर तुम्हाला तोंडपाठ येत नाही, पोरगे घेऊन
नंबर.
पोरगे द्या आता.
तर पाहू शकता यांचा मुलगा बाहेर गेला, यांना नंबर सांगता येत नाही, त्यामुळे यांचं कॉन्टॅक्ट आपल्या संगत होऊ शकत नाही. तर आजचा सांगोल्याचा गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या चालू बाजारभाव कसे आहेत हे पाहायला मिळेल. धन्यवाद.